चला आज बनवते मस्त शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी करायची, एकदम चटकदार एकदम टेस्टी भाजी, सुकी भाजी आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी शेंगा घेतलेल्या आहे मी, सात आठ शेंगा घेतलेल्या आहे. आता त्या कापून घेते आणि आपल्याला सोलून पण घ्यायच्या आहे थोड्या थोड्या. खूप छान लागते सुकी भाजी एकदम वरण भाताबरोबर खायला आणि अशी पण खाता येते आणि हेल्दी एकदम शेवग्याच्या शेंगा म्हटल्यानंतर. आणि बघा आता मी सगळे आपल्या कापून झालेले आहे, वरचे साल पण आपण काढून घेतलेले आहे. आता आपल्याला बारीक कांदा कापून घ्यायचा आहे सुरुवातीला. याच्या अगोदर आपण मसाल्याची पण केलेली आहे भाजी शेवग्याच्या शेंगांची. आता सुकी भाजी खूप छान लागते, एकदम चटकदार टेस्टी आणि मस्त खावीशी वाटणारी आहे. आता टोमॅटो पण आपल्याला कापून घ्यायचे आणि ते आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे टोमॅटोची पेस्ट. त्याच्यामध्ये लसूण पण टाकून घेते मी. आपली पेस्ट तयार झालेली बघा टोमॅटोची. आता गॅस लावलेला आहे, कढई ठेवून घ्यायची, तेल टाकलेले आहे मी आणि छान आपल्याला आता शेंगा फ्राय करून घ्यायच्या आहे मस्त. थोडंच तेल टाकलेलं, जास्त नाही टाकायचं. आणि हळद मीठ टाकून मस्त फ्राय करायच्या आहे शेंगा आपल्याला. आणि पाणी टाकून मग आपल्याला मस्त त्या शिजू द्यायच्या आहे. त्याचं जे पाणी राहील ते पण प्यायला खूप छान आहे, कारण आपल्याला सुकी भाजी करायची आणि मसाल्याची करायची असली तर मग आपल्याला ते पाणी वापरलं असतं आपण, पण थोडं किंचित टाकणार आहे मी, जास्त नाही टाकणार. आणि नंतर ते प्यायला ठेवणार आहे मस्त सूप, कारण उकळलेलं राहील ना मस्त या शेंगांचं. आणि छान परतून घ्यायचं बघा मस्त. आता पाणी टाकायचं आपल्याला आणि चांगल्या सत्तर ऐंशी टक्के शिजून घ्यायच्या आहे शेंगा मस्त. त्याच्यावर झाकण ठेवलेले आहे आणि त्या आता बघा शिजून झालेल्या आहे शेंगा आपल्या, त्या काढून घेतलेल्या आहे एका बाजूला. आणि त्याच कढईमध्ये आता तेल टाकून मी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, राई पण टाकलेली आहे आणि थोडा हिंग टाकलेला आहे. आणि आता बारीक कापलेला कांदा टाकायचा आपल्याला आणि छान परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला मस्त. कांदा कच्चा नाही राहिला पाहिजे, तो चांगला होऊ द्यायचा आहे थोड्या वेळ आपल्याला कांदा मस्त.
खूप छान लागते आपल्याला सुकी भाजी. आणि आता मी टोमॅटोची पेस्ट टाकते त्याच्यामध्ये आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा टोमॅटोची पेस्ट आणि थोड्या वेळ होऊ द्यायची आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आपल्याला. आता मी गरम मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, धणे पावडर, जिरे पावडर आणि हळद टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आपल्याला मसाला मस्त. एक दोन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे मसाला, म्हणजे छान तयार होतो मसाला आपला आणि खायला पण खूप छान लागतो. मग आता झाकण ठेवलेलं आहे मी थोड्या वेळ. आणि त्याच्यामध्ये आता मी थोडं पाणी टाकणार आहे, शेंगांचा शिजवले थोडंसं टाकलेलं आहे किंचित. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि परत झाकण लावून आपल्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे मसाला मस्त. तेलाचा थोडाच वापर केलेला आहे मी, जास्त तेल नाही टाकलेलं. आता आपल्याला शेंगा टाकायच्या आहे शिजवलेल्या आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचे आहे शेंगा मसाला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. सगळं परतून घ्यायचं आपल्याला, मसाला शेंगा सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मीठ टाकायचं आहे बघा चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये. आणि एकदम चटकदार टेस्टी आपल्या शेवग्याच्या शेंगा, सुकी शेवग्याच्या शेंगाची भाजी आपली तयार झालेली मस्त. आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची बघा. खूप छान लागतं अशा पण खायला. नुसत्या पण आपण प्लेटमध्ये घेऊन खाऊ शकतो. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली बघा मी. आणि परत थोड्या वेळ झाकण ठेवलेलं आहे. आणि तयार आहे आपली बघा शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. हेल्दी रेसिपी आहे मस्त.